मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली हे सर्व महाराष्ट्राने ऐकलं होतं, परंतु त्याचे व्हिडिओ आणि सध्या फोटो हे समोर आले आहेत. असा एक व्यक्ती नाही की त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही. मंडळी, आम्ही हा व्हिडिओ बनवत असताना देखील आमच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. मंडळी, हा फोटो बघितला तर चीड येणारी घटना आहे. खरोखरच त्या वाल्मिकसाठी इतके लोक पागल झाले आहेत का? मंडळी, एका हैवानाला वाचवण्यासाठी एक समाज रस्त्यावरती उतरतो. आता हे फोटो बघून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना लाज वाटली पाहिजे. आरोपी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या झाली तेव्हा एक आरोपी फोटो काढतोय, दुसरा आरोपी मारतोय, एक आरोपी त्याच्या अंगावरती लघवी करतोय, तर एक सेल्फी काढतोय. कुठलाही ह्यांच्या चेहऱ्यावरती असा अ, ह म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती कुठलंही दुःख नव्हतं. एकदम ह्यांनी एन्जॉय केला असं बातम्यामध्ये सांगितलं होतं. आणि परंतु आता ते खरोखरच होत आहे. सुरेश धस यांनी जेव्हा प्रश्न हा विधिमंडळात मांडला तेव्हा सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तर मंडळी, आत्ता एका चॅनलद्वारे सावंत हे खासदार आहेत, त्यांनी देखील लाईव्ह प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तर बजरंग सोनवणे यांनी तर एका चॅनलद्वारे शिवीगाळ करण्यातच आली. म्हणजे हे जे प्रकरण आहे हे चीड येणारी घटना आहे. आणि आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा निश्चित होईल असं तरी वाटत आहे, कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोन्ही एकाच बाजूच्या नाण्या आहेत. मंडळी, हे फक्त व्हिडिओमधले स्क्रीनशॉट काढून फोटो समोर आल्याचं सांगितलं आहे, परंतु सी आय डीने आणि एस आय टीने डाटा सर्व रिकवर केला. जर त्याचे व्हिडिओ कदाचित व्हायरल झाले तर महाराष्ट्रामध्ये अजून काहीही होऊ शकतं. बरं आहे ते व्हिडिओ व्हायरल नाही झाले पाहिजे. मंडळी, हे फोटो बघून असा वाटत आहे की ह्या नराधमांना जसं सरपंच संतोष देशमुख यांना मारलं आहे तसंच यांना तडपून तडपून मारलं पाहिजे. मंडळी, कोणीही बातम्या देत असताना असं बोलत नाही, परंतु सर्व चॅनलद्वारे आम्ही जेव्हा हे फोटो बघितले आणि आमच्यापर्यंत फोटो आले, आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तर मंडळी, तुम्ही पूर्व सर्व चॅनलवरती जाऊन लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स बघा, एकही नेता नीट बोललेला दिसणार नाही. मंडळी, सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, बजरंग सोनवणे असतील, सावंत हे देखील असतील आणि आमदार संदीप क्षीरसागर, इतर बरेच काही मंडळी चॅनलद्वारे बोलत होते. परंतु आता हे जेव्हा चित्र समोर आले तेव्हा तळपायाची आग मस्ताला जाते, मस्तका जाते. मंडळी, खरोखरच ह्या हत्या करणाऱ्यांना लाज कशी वाटली नाही आणि हे सत्य समोर आले. मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय कमेंट करून नक्की सांगा.